आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, अखिल भारतीय भिक्खू संघ कार्याध्यक्ष यांचा जाहीर नागरी सत्कार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध सार्वजनिक जयंती मंडळ 2025च्या संयुक्त विद्यमानाने अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष तथा बोधिसत्व डॉक्टर BR Ambedkar स्मारक आणि बुद्ध विहार समिती पूर्णा, जिल्हा परभणी चे अध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो हे ज्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्या संस्थेला महाराष्ट्र शासनाचा सन्मान कार्याचा गौरव महाराष्ट्राचा आणि Himalayan Yoga Award for World Peace अशा मोठ्या पुरस्कारानं गौरवण्यात आल्याबद्दल त्यांचा पूर्णा नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये पूर्णा इथे जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तमराव कदम, माजी नगराध्यक्ष, स्वागत अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मोहन मोरे, माजी नगराध्यक्ष, तर प्रमुख पाहुणे म्हणून वेदमूर्ती उमेश महाराज टाकळीकर, श्री सद्गुरू व्यंकटेश दाजी महाराज संस्थान धनगर टाकळी, Father Michael Francis, Principal, Saint Ambroses English School, Purna, Maulana Shamim Ahmad Rizvi, Jama Masjid पेश इमाम पूर्णा, हरिभक्तपरायण सोपान काका बोबडे, प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे अंबेजोगाई, प्राध्यापक डॉक्टर नीता गायकवाड परभणी, प्राचार्य डॉक्टर गणेश जोशी नांदेड, प्रकाशदादा कांबळे पूर्णा यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तम खंदारे, सचिव हर्षवर्धन गायकवाड, कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, कोषाध्यक्ष दादारावजी पंडित, प्रवीण कनकुटे, गौतम दिपके, दिलीप गायकवाड, चेतानंद वाघमारे, भीमा वावळे तथा भारतीय बौद्ध महासभा माजी पदाधिकारी, समता सैनिक यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी शहरातील धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांची आणि सर्व महिला मंडळाची उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पूर्णा, जिल्हा परभणी हे महाराष्ट्रामध्ये रेल्वेचे एक प्रमुख जंक्शन म्हणून समजलं जातं. या ठिकाणी सार्वजनिक भीम जयंती व बुद्ध जयंती मंडळ 2025 यांनी ठरवल्याप्रमाणे जो बोधिसत्व डॉक्टर BR Ambedkar स्मारक बुद्धविहार समिती पूर्णा या संस्थेला महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 2023-24चा प्रदान केला. 1 लाख रुपयांनी स्मृतिचिन्ह अशा प्रकारे त्याचं स्वरूप होतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, माननीय गोगावलेजी, डॉक्टर हर्षदीप कांबळेजी हे सर्व सन्माननीय अतिथींच्या हस्ते गेल्या 10 तारखेला मुंबई येथे हा सन्मान देण्यात आला. त्या निमित्ताने आणि 15 तारखेला लेह लडाख येथे जागतिक योगा अवॉर्ड, शांततेचा जो पुरस्कार आहे, तोही माननीय राज्यपाल बिहार सरकार आरिफ मोहम्मद खान यांच्या हस्ते देण्यात आला. या दोन्ही पुरस्काराच्या स्वरूपाचं रूप लक्षात घेता पुणे येथील सर्व जनतेने नागरी सत्कार स्वरूपाचं आज आयोजन केलं होतं. खरं म्हणजे हा भंतेजीचा व्यक्तिगत सन्मान नसतो, बुद्ध धम्म संघाचा सन्मान असतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेल्या दीक्षेचा सन्मान असतो आणि हा त्यागाचा सन्मान असतो, चिवराचा सन्मान असतो, समाजासाठी केलेल्या परिश्रमाचा, धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेल्या, मेहनत केलेल्या त्या विषयाचा सन्मान असतो. व्यक्ती त्याला गौण असतो. सन्मान हा त्या व्यक्तीच्या कर्तृत्वाने, त्या व्यक्तीच्या परिश्रमाने, त्या व्यक्तीच्या ज्ञानबलाने आणि श्रद्धाबलाने हा पुरस्कार प्राप्त होत असतो आणि तो आपल्याला या ठिकाणी पूर्णेला मिळालेला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे आभार व्यक्त करतो. लेह लडाखच्या इंटरनॅशनल मेडिटेशन सेंटर लेह लडाख भंते संघसेना यांचे आभार व्यक्त करतो आणि आज जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सार्वजनिक जयंती मंडळ पूर्णा या सर्व जयंती मंडळाचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे पूर्णा शहराला सर्व धर्मगुरूंना आज बोलावून या ठिकाणी एक कार्यक्रमाचं एक सार्वजनिक प्रतीक, जे लोक फक्त म्हणतात सर्व धर्म समभाव फक्त बोलतात, पण आज कृतीनं आमच्या जयंती मंडळाने ते करून दाखवल्याबद्दल आणि सर्व जे धर्मगुरू आज कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्यांनी आपला वेळ दिला आणि आपले विचार व्यक्त केले. प्रमुख अतिथी सुद्धा कार्यक्रमासाठी आले, त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि सर्व मीडियाने या कार्यक्रमाची दखल घेतली त्याबद्दल संपूर्ण पेपर मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचेही मी धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना परत एकदा धन्यवाद.